पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदेंनी मोबाईल चोर पकडला, एक लाख अठ्ठ्याऐंशी हजाराचे पंधरा मोबाईल केले जप्त. नगरात झालेल्या मोबाईल चोरीच्या यशस्वी तपास लावत स्थानिक गुन्हे शाखा अर्थात एल सी बीने कबीर युसुफ काजी राहणार चाळीसगाव रोड गजानन कॉलनी धुळे याला जेरबंद करून त्याच्याकडून इतरही चोरींचा उलगडा करून पंधरा मोबाईल हस्तगत केले आहेत. तर पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या मार्गदर्शनाने सदरची ही कामगिरी करण्यात आली. तर अंबिकानगरात अज्ञात चोराने मोहम्मद कमरुद्दीन मोहम्मद जिजज उल्लू कुरेशी यांच्या मालकीच्या तेरा हजार रुपये किमतीचा विपो कंपनीचा मोबाईल लांबविला होता. तर पंचवीस डिसेंबर रोजी सदर ही घटना घडली. या प्रकरणी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे व अपर पोलीस अधीक्षक किशोर काडी यांनी विशेष लक्ष घालून मोबाईल चोरी करणाऱ्यांचा शोध घेण्याचे एल सी बी पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना सूचना केल्या. त्यानुसार शिंदे यांनी मोहीम राबवून कबीर युसुफ काजी याला ताब्यात घेतले व त्यांनी चोरीची कबुली दिली आणि इतरही ठिकाणी घेतलेले पंधरा मोबाईल पोलिसांना काढून दिले. तर यात एकूण एक लाख अठ्ठ्याऐंशी हजाराचे मोबाईल हस्तगत करण्यात आले असून सदरची ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे, सहाय्यक उपनिरीक्षक Shyam Nikam, head constable Suresh Bhalerao, Pankaj Khairmode, police Naik Ravikiran Rathod, police constable Gunwant Patil, police constable Sushil Shende, Nilesh Poddar, Amol Jadhav अशांनी सदरची कारवाई केली आहे.
पंचवीस बारा दोन हजार तेवीस रोजी एक आपल्याकडे C R number sixty four सहा ऑब्लिक चोवीस हा एक मोबाईल थेफ्टचा गुन्हा आपल्याकडे रजिस्टर्ड होता. त्या अनुषंगाने गोपनीय माहिती मिळाली असता एक कबीर युसुफ काझी हा चाळीसगाव रोड धुळे येथे राहणारा आरोपी आहे, याला आपण अटक केली, त्याला ताब्यात घेतलं. त्याच्या हाऊस सर्चमध्ये आपल्याला किमान पंधरा चांगल्या कंपनीचे मोबाईल आता हस्तगत आपण केलेले आहेत, ते सीज केलेले आहेत. आता हे जे पंधरा मोबाईल आहेत यांचा रेकॉर्ड फाइंडिंग चालू आहे की हे कुठल्या कुठल्या गुन्ह्यामध्ये आहेत का, याच्याकडे कुठं मिसिंग अथवा इतर पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत का, याच्याबद्दल आता माहिती घेणं चालू आहे आणि अजून देखील मोबाईल आपल्याला याच्यामध्ये मिळू शकतील लिंक्स मिळाल्या. धन्यवाद.